पंतप्रधान Modi साहेबांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा घाट घातलाय, तो आम्ही कधीही पूर्ण होऊ देणार नाही. परंतु अरविंद सावंतांना हॅट्रिक करून तिसऱ्यांदा खासदार बनवल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुमच्या आमच्या भाग्याचा निर्णय या हाताच्या रेषा घेणार नाही, सांगून ठेवतो. या हाताच्या रेषा तुमच्या आमच्या येणाऱ्या भविष्यात तुमच्या भाग्याचा निर्णय घेणार नाही, तर काय निर्णय घेईल? या पाचही बोटाची जी वज्रमूठ तयार होईल, ही वज्रमूठ निर्णय घेईल आणि तेच इंडिया आघाडी तुमच्या समोर आलेली आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार जागोजागी विजयी होत आहे. मी हिंगणघाटला होतो, वर्धा मतदारसंघामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे, सन्माननीय शरद पवार व्यासपीठावर होते. काय गर्दी तुडुंब उसळली होती. दहा दहा लाख लोक उन्हामध्ये त्या सभेला हजर राहतात. याच्यावरून जनसाधारणाच्या मनात सध्याच्या हुकुमशाही राज्यकर्त्यांच्या विरुद्ध जो राग आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. ज्या माणसाचा बिल्ला मी माझ्या छातीवर इकडे लावलेला आहे तो सन्मान्य आमचा सर्वोच्च नेता Arvind Kejriwal जेलमध्ये बसलेला आहे. या लोकांनी त्याला जेलमध्ये फक्त एवढ्यासाठीच टाकलंय, अरे तानाशहा हुकुमशहा किती घाबरट आहे तो अरविंद केजरीवालला, एवढा काय घाबरतो? तुझ्या घाबरटपणाचा हा पुरावा आहे. आता अरविंदजी म्हणाले की ते निवडणुका झाल्याशिवाय येणार नाही. येऊ द्या, निवडणुका झाल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला रस्त्यावर बघितल्याशिवाय राहणार नाही. अरविंद केजरीवालचा आम आदमी पक्ष हा राष्ट्रीय पक्ष तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय एक दिवस राहणार नाही. स्वातंत्र्य युद्धामध्ये हे तीन राज्य तुम्ही लक्षात ठेवा. थोडंसं इतिहासाचं एकच वाक्य तुम्हाला सांगतो की लाल, बाल आणि पाल यांच्यामुळं ब्रिटिश थरथर कापायचे. लाल कोण होते? लाला लजपतराय पंजाबचे. पाल होते बिपिन चंद्रपाल बंगालचे, आणि बाल होते बाळ गंगाधर टिळक या Maharashtra चे. हे तीन राज्य या भारतामध्ये अशी आहे की कुठल्याही अघोरी शक्ती या तीन राज्यांनी कधी सहन केल्या नाही. आज पश्चिम बंगाल तिथे एक वाघीण राज्य करते, पंजाबमध्ये आम आदमी पक्षाचं राज्य आहे आणि इथं खोके बोके करून तुम्ही आमच्या चिंध्या पळवल्या आणि जबरदस्तीनं राज्य काबीज केलं, हे आमची जनता सहन करणार नाही.
आणि ही आमची जनता का सहन करणार नाही? कारण आमच्या जनतेने हे Mumbai चं बेट संयुक्त Maharashtra च्या लढ्यामध्ये शिवबाच्या एकशे सात मावळ्यांचं रक्त जमिनीवर सांडवून मिळवलेली आहे. ही Mumbai पळवण्याची तुमची अभिलाषा, तुमची अघोरी इच्छा कधीही पूर्ण होऊ देणार नाही. तुमच्याकडे जे पॉम्पलेट आहे त्याचा पेज नंबर चार प्रत्येकाने घरी जाऊन वाचा. गुजराती ब्रेन आणून तुम्ही Mumbai वर राज्य करण्याचा प्रयत्न करताय. Mumbai ला केंद्रशासित प्रदेश करून तुम्ही Maharashtra वेगळा करण्याचा प्रयत्न करताय. तुमचा हा प्रयत्न कधीही यशस्वी होऊ देणार नाही. ही मराठी माणसाची वज्रमूठ आहे आणि मराठी रक्ताला, मराठी माणसाच्या नादाला लागलात तर तुमचा अफजल खानासारखा कोथळा किंवा या भूमीमध्ये तुमची दौलताबादला बांधली तशी समाधी आम्ही लोक बांधल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. संयुक्त Maharashtra विसरता कामा नये. एकोणीसशे त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट विसरता कामा नये. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं योगदान तुम्ही विसरूच शकत नाही, माझी शपथ आहे तुम्हाला. हा एसीपी जेव्हा इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर होता, तुमच्या समोर उभा असलेला हा एसीपी आज बारा वर्ष रिटायर झाल्यानंतर भाषण करून सांगतोय की संजय दत्त सारख्या आरोपीला विमानतळावरून खेचून पकडून आणलेला रिअल टाइम हिरो Dhanraj Vanjari तुमच्या समोर बोलतोय. हे कोणाच्या भरोशावर सगळं चाललं? त्र्याण्णवचे बॉम्बस्फोट आम्ही कोणी कसे परतवले? दगडूदादा सपकाळ या ठिकाणी आहेत. अजयजी तुम्ही आहात, you are the witness of that incident. M N Roy आणि सामरा त्यावेळचे कमिशनर, कित्येक वेळा त्या लॉबीमध्ये अजयजी तुमची आणि दगडूशेठ भोसले साहेब आपली भेट झालेली आहे. आपण त्या क्षणाचे साक्षीदार आहोत हे आपल्या जनतेला आज कळलं पाहिजे की ही Mumbai कोणाच्या बापाची तुम्हाला वाटलं तशी न्यायला काय आंदण दिली का रे? आंदण दिली काय तुम्हाला? खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. आता गाणं म्हणताना त्या ऑर्केस्ट्रावाल्याने एक गाणं म्हणलं, उषःकाल होता होता काळ रात्री झाली, अरे आता आयुष्याच्या पेटवा मशाली. हे गाणं आपण मनाच्या पहिलेच इलेक्शन कमिशनच्या कार्यालयामध्ये गेलो साहेब, म्हणून तर त्यांनी घाबरून आपल्याला मशाल निशाणी दिली. आता हे पेटवायची आहे की नाही खरं सांगा. अरे ही मशाल पेटवायची आहे की नाही? दोन्ही हात उंच करून सांगा की मशाल पेटवायची आहे की नाही? अरविंद सावंत तुमच्यापैकी, thank you very much.
ही आयुष्याची मशाल पेटवून आपण एक इतिहास घडवायचा आहे. आपण ज्या शक्तीबरोबर भांडतो आहे ती शक्ती फार मोठी आहे. आणि शेवटचा मुद्दा बोलून थांबतो. या शक्तीचा या शक्तीचा जो राग आहे, आई साहेब माझं ऐकून घ्या, जिजाऊच्या सावित्रीच्या लेकी माझं कृपा करून ऐका. या अघोरी शक्तीचा जो राग आहे तो राग आमच्या परम पवित्र मंगलमयी दैवतावर छत्रपती शिवाजी महाराजांवर राग आहे. मी सुरतला इलेक्शनमध्ये गेलो होतो, आम आदमी पक्षाचे कॅन्डिडेट उभे होते. तिथे काही गुजराती मला भेटले आणि सांगितलं की छत्रपती शिवाजी पे हमको गुस्सा है क्योंकि छत्रपती ने सूरत को तीन बार लूटा. अरे त्याला म्हटलं, येड्या, इतिहास वाचलाय का तू? महाराजांनी सुरत का लुटली? तुझ्या बापाचे पैसे लुटायला नाही लुटली. अरे मुघलाचं खजिना सुरतमध्ये होता, तुम्ही मारवाडी गुजराती तो खजिना दाबून बसले होते. महाराजांनी तो खजिना लुटला माझ्या मराठी रयतेसाठी, स्वतःच्या घरासाठी नाही लुटला, स्वतःच्या घरासाठी नाही लुटला. आणि म्हणून हा अंध झालेला राजा धृतराष्ट्र दुःशासन आणि दुर्योधनाच्या मदतीने आमची समाजरूपी द्रौपदी नागवतो आहे. दुर्मार्गाने केलेलं शासन म्हणजे दुःशासन. E D, C B I, income tax हे दुःशासन नाही तर काय? कुठलं खरं शासन आहे? कसा कसा प्रेशर आणून तुम्ही लोकांना जर्जर करून टाकत आहात. दुर्योधन अडाणी अंबानी त्या ठिकाणी बसलेल्या दहा लाख करोड त्यांना माफ करता. गोरगरिबांची महागाई किती झाली, लोकांनी आत्महत्या केल्या. अहो विद्यार्थी एम पी एस सीच्या आत्महत्या करतात आहे Maharashtra मध्ये. लाज वाटली पाहिजे राज्य करताना, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि अशा समाजरूपी द्रौपदीला जर तुम्ही विवस्त्र करण्याचा प्रयत्न करत असाल तर इथल्या प्रत्येक जनतेतून एक एक श्रीकृष्ण उभा राहील आणि तुमच्या नरडीचा खोट घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याला छत्रपतीची भूमी Maharashtra म्हणतात. काही नाटक करा, Maharashtra च्या वाट्याला लागू नका. हा Maharashtra तुम्हाला तुमची दिशा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या चार पाच महापुरुषांचा उल्लेख करून थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आरक्षणाचे जनक आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि प्रबोधनकार ठाकरे, ज्यांचं मूर्तिमंत रूप तुम्हाला उद्धवजीमध्ये बघायला मिळतं. या पाच महामानवाची तुम्हाला शपथ आहे. तिसऱ्यांदा आमचा दक्षिण Mumbai तून खासदार जाणार अरविंदजी सावंत. धन्यवाद.